आज आपण घरच्या घरी म्हैसूर पाक तयार करतोय. त्यासाठी मी इथे एक कप बेसन घेतले. आता एक कपाला एक कपच आपल्याला तूप घ्यायचं आहे. एक कपसाठी एक कप बेसनसाठी हे एक कप तूप. आता यातलं आपण अर्ध तूप यात वापरणार आहोत, बरोबर अर्ध वापरूया. आणि हे तूप मी गरम करून घेतलेलं आहे. तर आता हे बेसन आणि तूप एकसारखं हलवून पूर्ण याच्यातल्या गुठळ्या काढून घ्यायचेत. एकदम व्यवस्थित फाईन अशी आपल्याला एक पेस्ट तयार करायची आहे. अगदी व्यवस्थित हे अजिबात गुठळ्या न ठेवता आपण बेसन आणि तूप मिक्स करून घेतलेले आहे. अर्ध तूप आपण ठेवलंय, म्हैसूर पाक शिजवताना, पाकात शिजवताना त्याचा वापर होणार आहे. तर ह्याची कन्सिस्टन्सी ही अशी असली पाहिजे. आता एक कप बेसन वापरले म्हणजे एक कप साखर घ्यायची, एका कढईत साखर आणि एक कपाला अर्धा कप पाणी वापरायचं आहे आणि छान असं ह्याला उकळी आणून पाक तयार करायचा. एक कपला अर्धा कप आपण पाणी वापरतोय. एक कप बेस बेसनासाठी एक कप साखर, एक कप तूप हे समप्रमाण आपण वापरतोय. तर आता हलवत हलवत ह्याला व्यवस्थित छान उकळी येऊ द्यायची. आधी साखर पूर्ण मेल्ट झालेली आहे. आता आपण एक ताराची चाचणी करायची आहे, ते कसं बघायचं तेही मी तुम्हाला दाखवते. थोडंसं पाक हलवताना थोडं घट्ट लागतं आपल्याला, थोडंसं हाताला चिटकेले. आणखीन एक मिनिटभर आपण याला उकळी येऊ दे. एक ताराची चाचणी ही ओळखायची पद्धत ही बघा, एक तार पाक घट्ट झालेला आहे म्हणजे थोडासा जड येतो आणि तार तयार व्हायला लागते. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या दोन बोटात घेऊन पण बघू शकताय, ही ते तार तयार झालेली आहे. तर आता परफेक्ट अशी आपली पाक आपले पाक तयार झालेला आहे. आता हे जे बॅटर आपण घेतलेलं आहे ते आपण यात घालायचं.
आणि सतत हलवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवत आपण कंटिन्युअसली याला हलवायचं आहे आता आणि हे छान व्यवस्थित पाकात शिजवून घ्यायचं आहे. आता आपण जे सुरुवातीला जे तूप वापरलेलं होतं त्यातलं अर्धा कप आपण तूप शिल्लक ठेवलेलं आहे. तर त्यातलं आता थोडं थोडं चमचा चमचा दीड चमचा आपण सतत त्यात घालत याला एक एक उकळी आणायची. आता मी यातलं थोडंसं वापरते आणि हे आपल्याला कंटिन्यू हलवायचं आहे. आता हे तूप घातलेलं याच्यात आटून जाईल. परत आणखीन थोडंसं तूप वापरायचं आहे. जवळजवळ ते शिल्लक ठेवलेलं अर्धा कप जे आहे त्यात थोडं थोडं करत असंच वापरून ठेवायचं, वापरून यात घालत राहायचं. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवून आपण हे थोडं थोडं तूप घालून व्यवस्थित हलवायचं आहे. आता उरलेलं आपण हे सगळं तूप घालायचं आणि व्यवस्थित एक दोन तीन मिनिटांसाठी ह्याला छान शिजवून घ्यायचं. आणि शेवटी आपण थोडंसं फ्लेम हाय कर करायचं, म्हणजे एकदम त्याचं टेक्स्चर जे आहे खूप सुंदर येतं. म्हैसूर पाक आपला तयार झालेला आहे. हे कढईपासून सुटायला लागलेला आहे, म्हणजे लक्षात असू दे की ही ट्रिक आहे. आणि आता काय करूया, गॅसची फ्लेम हाय करायची आणि एक मिनिटासाठी याच्यावर हाय फ्लेमवर शिजवून घ्यायचं. हाय फ्लेमवर शिजवल्यामुळं तुम्हाला लक्षात येईल एकदम छान जाळी फुटलेली आहे. तर सतत ढवळत राहायचं, जितकं ढवळत तुम्ही राहाल तितकं ती छान जाळी. मी गॅस ऑफ केले. एका ताटात इथं बटर लावून मी एक पेपर ठेवला आहे, आता त्यावर हे सारण ओतूया. तर एक दहा मिनिटात हे व्यवस्थित छान सेट होईल. आपण गार करून घेऊया आणि त्याला कट करून घेऊया. तर हे परफेक्ट असं म्हैसूर पाक आपलं तयार झालेलं आहे. नक्की करून बघा, रेसिपी व्यवस्थित फॉलो करा, पूर्ण रेसिपी बघा, अजिबात स्किप करू नका. एकदम छान चव आहे. ओला असतानाच तुम्ही यावर ड्रायफ्रूट घातलं तरी खूप छान. आणि थोडंसं फ्लेवरसाठी विलायची, केवडा किंवा व्हॅनिला इसेन्स घातलं तरी हरकत नाही. नक्की करून बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. मस्त अशी आपली म्हैसूर पाक तयार आहे. Thank you.
मस्त एकदम जाळीदार अशी कुसकुशीत म्हैसूर पाक घरच्या घरी अगदी लोणकड तुपात.